निंबवडे तलावाचा शेतीला पाणी देण्यासाठी बनवलेला कॅनलचा बांध फोडून पाटबंधारे विभागाच्या मालमत्तेवर अतिक्रमण करण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती स्थानिक शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभाग व तहसीलदार यांना देऊन सुद्धा अतिक्रमण करणाऱ्यांवरती आज रोजी कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. पाटबंधारे विभागाच्या या भूमिकेवर स्थानिक शेतकऱ्यातून संताप व्यक्त केला जात आहे. शेतीला पाणी पुरवण्यासाठी निंबवडे तलावातून कॅनल काढण्यात आलेला आहे. तो कॅनल गळवेवाडी गावाच्या हद्दीमधून जातो. हा कॅनल आटपाडी गळवेवाडी रस्त्याच्या पूर्व बाजूस साधारणपणे 400 मीटर जगुबाई गळवे व महेश गळवे यांनी रातोरात जेसीबीच्या सहाय्याने फोडून शासकीय मालमत्तेवरती अतिक्रमण केले आहे. सदर कॅनलच्या साईड पट्ट्यांवरून शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी रस्ता आहे. हा रस्ता असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपली घरे शेतामध्ये उभारलेली आहेत. या शेतकऱ्यांची हा रस्ता बंद झाल्याने मोठी अडचण झाली आहे. पाटबंधारे विभागाच्या मालमत्तेवर अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींनी येथील रस्ता अडवलेला आहे. याबाबतची माहिती आटपाडी येथील पाटबंधारे विभागाला 12 एप्रिल रोजी राजेंद्र गळवे व इतर 19 शेतकऱ्यांनी लेखी निवेदन देऊन त्या निवेदनामध्ये सदर व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र अद्याप शासकीय मालमत्तेला नुकसान पोहोचवणाऱ्या व्यक्तींवर कोणतीही कायदेशीर कारवाई झाली नसल्याने तक्रारदारांनी शासकीय अधिकाऱ्यांच्या या भूमिकेबद्दल संताप व्यक्त केला आहे. सदर प्रकरणासंदर्भात पाटबंधारे विभागाचे अधिकारी महेश पाटील यांच्याशी संपर्क केला असता ते म्हणतात, सदर व्यक्ती येथे वास्तव्यात नसतात, त्या मुंबईत असतात. सदर व्यक्तींना आम्ही नोटीस दिली आहे. 3 नोटीस दिल्यानंतर आमचं नाही ऐकलं तर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू. सदरची घटना ही गळवेवाडी ग्रामपंचायत बॉडीच्या इशाऱ्यावरून घडवण्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. गळवेवाडी येथे जिल्हा परिषद शाळेचे बांधकाम सुरू आहे. सदरचे बांधकाम गावातील विजय गोडसे व चंद्रभागा गळवे यांच्या मालकीच्या जागेमध्ये अतिक्रमण करून होत आहे. या अतिक्रमणास विरोध करण्यात आला आहे. विरोध करणाऱ्यांची अडवणूक करण्यासाठी व त्यांच्यावरती दबाव आणण्यासाठी सदर शेतकऱ्यांची येण्या जाण्याची वाट बंद करण्याच्या उद्देशाने कॅनल फोडण्यात आला आहे. एका बाजूला स्वतःच्या मालमत्तेमध्ये अतिक्रमण होताना विरोध करणाऱ्यांच्या विरोधात लगेच गुन्हा दाखल होतो. मात्र शासकीय मालमत्तेवरती अतिक्रमण करणाऱ्या लोकांवरती तक्रार करून सुद्धा शासकीय अधिकारी कारवाई न करता फक्त कानावर हात ठेवून गांधारीच्या भूमिकेत बसतात. गळवेवाडी ग्रामपंचायतच्या सत्ताधारी गटाकडून सत्तेचा दुरुपयोग करत सामान्य नागरिकांवरती कायद्याचा चुकीचा वापर करण्याचा धडाका लावला आहे. प्रशासनातील अधिकारी सुद्धा राजकीय दबावाला बळी पडून राजकारण्यांच्या हातातील बाहुले बनले आहेत. सततच्या घडणाऱ्या अशा घटनांमुळे सामान्य नागरिकांचा कायद्यावरचा विश्वास कमी होत चालल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
वडेवरनं कॅनलपट्टीचा हा रस्ता आहे दोन्ही साईडचा, हा शेरवडीला जातो. सगळी शेतकरी ह्या रस्त्यानं जातात. ही दोन्ही साईडच्या असा पट्ट्या निंबोडे आटपाडी येथे आटपाडी ते गळेवाडीचा रोड आहे, त्या रोडवरने 400 फूट ह्या साईडला पूर्व दिशेला दोन्ही साईड पट्ट्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारे दाबलेल्या आहेत. तहसीलदारला आणि पाटबंधारे खात्याला आम्ही पत्र देऊन वारंवार 19 लोकांच्या सह्या घेऊन तरी पाटबंधारे अधिकारी किंवा तहसीलदार आमची कोण दखल घेत नाही. जर हा कॅनल पट्टी रस्ता जर बंद झाला तर शेतकऱ्यांची भरपूर प्रमाणात दुसरी शेतकरी कॅनल पट्ट्या फोडू शकतात. तरी शासनाच्या जागेत कोणीही अडथळा आणू नये म्हणून त्यासाठी कायदा करून त्यांना लवकरात लवकर ही साईड पट्ट्या दुरुस्त करून शेतकऱ्यांना रस्ता करून द्यावा. नाहीतर नाही रस्ता केला तर आम्ही उपोषणाला बसू सगळीजण.
एका बाजूने जोगोबाई बापू गळवे हिने फोडलेला आहे, दुसऱ्या बाजूने वकील पेशाने वकील असून त्यानं संपूर्ण साईडपट्टी दाबलेले आहे. ज्ञानेश्वर नामदेव गळवे यांनी दोघांवरती कारवाई करून त्यांच्याकडून भरपाई करून घ्यावी.
आम्ही तहसीलदारला कागदपत्र दिले ते तहसीलदारनं आम्हाला काही नियोजन आम्हाला केलेलं नाही.